नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या आजच्या भागामध्ये काय झालं आहे आपण ते पाहूया. इकडे नंदिनी काव्याला ओरडत असते की तू ज्या प्रकारे जीवाला उघडं पाडण्याची कोशिश केलेली आहेस ते मला अजिबात आवडलेलं नाही आहे किंवा माझी इच्छाही नाही आहे की तू त्याला असं करावं, कारण त्यांना जेव्हा त्या मुलीचं नाव मला सांगायचं तेव्हा ते सांगतील स्वतःहून. तर इकडे काव्या म्हणते की ताई तूच विचार कर की हीच मुलगी जर तुझ्याकडे न्याय मागायला आली आनंद निवासमध्ये तर नंदिनी विचारते म्हणजे काय म्हणायचं तुला? तर काव्या म्हणते की विचार कर ना ताई, ती मुलगी पण लग्नात अडकून पडली आहे आणि इकडे जीवा तुझ्यामुळे अडकून पडला आहे आणि जर ती आली आणि ती म्हटली की माझा जीवा मला परत दे, माझा जीवा तुझ्यामुळे अडकून पडलेला आहे लग्नामध्ये आणि ती तुझ्यासमोर हात जोडून प्रार्थना करते की माझ्या जीवाला मला दे वापस, तर तू काय करशील? इकडे आता मिथुन काका जे आहेत ते जीवाला म्हणतात की जीवा तू हे काय करून बसलास, आता मी काय उत्तर देऊ वहिनींना? तर जीवा इथे मिथुन काकांना म्हणतो की देवासारखा धावून आलास काका तू, माझ्या आणि काव्याचं जे ओझं आहे ते इतकं जास्त झालं होतं, नात्याचं ओझं, की मी गुदमरत होतो या नात्यामध्ये. कसं सांगू, कुणाला सांगू, कधी सांगू, मला हेच कळत नव्हतं. नाकातोंडात पाणी जाऊन हळूहळू आपण कसं बुडायला लागतो तसं मला व्हायला लागलं होतं काका. रोज थोडं थोडं तडपडत होतो. तेव्हा मिथुन काका म्हणतात की पण तू हे काव्याला का बोलला नाही आहेस की तुझं तिच्यावर प्रेम होतं? माझं आणि काव्याचं एकमेकांवर खूप खूप प्रेम होतं, पण जेव्हा मी नंदिनीला वाचवून आलो घरी तेव्हा पार्थ दादा आणि काव्याचं लग्न झालं होतं आणि ते माझ्यासमोर उभे होते. हे सगळं पाहिल्यानंतर मला खूप शॉक बसला, असं हे मिथुन काकांना जीवा सांगत असतो. ती काव्या जिच्यावर मी मनापासून खूप प्रेम केलं होतं, जिच्यावर मी माझं जीव ओवाळून टाकत होतो, ती काव्या माझ्यासमोर उभी होती लग्न करून. ती माझ्यासाठी थोडाही वेळ थांबली नाही आहे. तू फक्त बघ की तिच्यावर माझं इतकं प्रेम होतं की तिचं नाव मी माझ्या छातीवर कोरून घेतलं आहे. तर मिथुन काका हे सगळं पाहून खूप इमोशनल झालेले असतात आणि खूप त्यांना रडू पण येत असतं. आणि तिने काय केलं, स्वतःच्या नावापुढे पार्थदादाचं नाव जोडून घेतलं, ते पण आयुष्यभरासाठी. तर आता मिथुन काका विचारतात की पार्थला हे सगळं माहिती आहे का जीवा? तर जीवा म्हणतो की नाही, त्याला माहीत नाही आहे, पण ज्या क्षणी त्यांचं लग्न झालं तेव्हापासून मी पार्थदादाचा तिरस्कार करतोय. तर इकडे मिथुन काका स्पष्ट विचारतात की तुला आता ती हवी आहे का? तर यावर जीवा काहीच उत्तर देत नाही आणि तेव्हा मिथुन काका ओरडतात की मूग गिळून का गप्प बसलास जीवा, काय आहे ते बोल. मिथुन काका हेही म्हणतात की पाण्यातून फेकलेल्या माशासारखं कसं तडफडतो ना मासा, तसं तुझा हाल झालं, तुझी अवस्था आम्हाला बघवत नाहीये, बोल, तुझ्या मनात काय आहे ते तरी बोल.
जीवा म्हणतो की मला नाही माहीत, मला खरंच माहीत नाही की पुढं मी काय करणार आहे. आई बाबा म्हणतात की lagnanantar न होईलच प्रेम, पण मला नाही माहिती. तर मिथुन काका म्हणतात पण तुमचं तर लग्नाआधी प्रेम झालं आहे आणि आजकालची पिढी म्हणजे तुम्ही खूप पुढं पण गेला असाल. तर त्यानंतरनं जीवा म्हणतो की नाही काका, मला आजपर्यंत तिने फ्लाईंग किसही देऊ दिलं नाही. ती जे आहे ते मला स्पष्ट बोलली होती की जे आहे ते lagnanantar न, लग्नाच्या आधी काहीच नाही, आमचं काहीही तसं झालेलं नाही आहे, असं जीवा जे आहे काकाला बोलतो. तर इकडे मिथुन काका म्हणतात की तू काव्यावर जीवापड प्रेम केलेलं आहेस ना जीवा, तर तू नंदिनीला डिवॉर्स दे आणि मी घरच्यांना आणि पार्थला सांगतो की नंदिनीला डिवॉर्स द्यायला, आणि पार्थ काव्याला मोकळं केल्यानंतरनं तू आणि काव्या दोघं मिळून लग्न करा. जर मी काव्याशी लग्न केलं तर मग नंदिनीचं काय होणार? जीवा म्हणतो की इतका स्वार्थी वाटलो का मी तुला? आणि इतका स्वार्थी असलं असतं ना, ज्या क्षणी मी काव्याच्या गळ्यात मंगळसूत्र पाहिलं त्या क्षणीच मी काढायला लावलं असतं की काढा हे मंगळसूत्र, ही काव्या माझी आहे, पण मी तसं नाही केलं. मिथुन काका म्हणतात की तू स्वार्थी नाही, तू मूर्ख आहेस. त्यावर जीवा म्हणतो हो खरंच मी मूर्ख आहे, कारण मी सगळे परतीचे जे दार होते ते बंद केले नंदिनीसोबत लग्न करून, आणि पार्थचं आणि काव्याचं लग्न झालं, त्यामुळे मी इकडे नंदिनीला आता सोडू शकत नाही, असंही जीवा म्हणतो. आणि मी जरी आता काव्यासोबत लग्न केलं तरी मी तिच्यावर पहिल्यासारखं प्रेम करू शकेल की नाही मला नाही माहिती, कारण या एका महिन्यामध्ये पार्थदादा आणि नंदिनीमध्ये मी भरपूर सारे चेंजेस पाहिलेले आहेत. ते आमच्यावर विश्वास ठेवायला लागले, ते हेही चेंजेस मी पाहिले आहेत. जर मी काव्यासोबत लग्न केलं तर ते आमच्यासाठी सोहळा असेल, पण नंदिनी आणि पार्थदादासाठी हे एक मरणापेक्षा मोठी शिक्षा असेल, कारण नंदिनी जेवढं माझ्यावर प्रेम करते किंवा जितकं माझ्यामध्ये गुंतवलं आहे किंवा पार्थदादाने काव्यामध्ये गुंतवलं आहे, ते सगळं झाल्यानंतर आम्ही जरी एकत्र आलो तरी नंदिनी आणि पार्थदादा कधीच एकत्र येणार नाही आहेत. ज्या जगाने तिच्यावर नंदिनीवर चिखलफेक केली होती तेव्हा मी तिला वाचवलं म्हणून ती मला हिरो मानते, आणि त्या नंदिनीला जर मी आता जाऊन सांगितलं की आता आपण हे लग्न मोडूया आणि परत तिचं लग्न मोडेल, आणि तुला खरंच वाटतं का ती परत पार्थदादासोबत सप्तपदी घेईल? हां, हे शक्य नाही. आणि ज्या पार्थदादाची बायको आहे काव्या, तिच्यासोबत मी परत लग्न करेन हे कसं पॉसिबल आहे? जीवा म्हणतो की हे कधीच संपणार नाही आहे, त्यापेक्षा तुम्ही मला मारून टाका. तर काका एकदम जोरात ओरडतात की तुला मारून टाकण्यासाठी आम्ही लहानाचं मोठं केलं आहे, काहीही बोलू नको, यातूनही मार्ग निघेल. तर जीवा म्हणतो नाही, काहीच मार्ग निघणार नाही आहे, हे कधीच संपणार नाही आहे, असंही जीवा म्हणतो. आणि मी सगळ्यांची वाट लावली आहे, मी सगळ्यांशी खोटं बोललो आणि मी सगळ्यांना चुकीचं गृहीत धरलो आणि मी सगळ्यांना चुकीच्या पद्धतीनं बोलायला लागलो, ह्या सगळ्यात माझीच चूक आहे. नंदिनीचाही विश्वास मी मोडला आहे, मी फेल्युअर आहे आणि काव्या जे आता मला करायला सांगते त्याने आपल्या हाती काहीच लागणार नाही, हे काव्याला का समजत नाही आहे मला कळत नाही, असं जीवा रडत सांगतो. तो खूप इमोशनल झालेला असतो. हे सगळं करून फक्त आणि फक्त मनस्तापच होणार आहे, हे काव्याला का समजत नाही आहे मला कळेना. मी नंदिनीसाठी फक्त एकदा उभा राहिलो आहे, पण ती माझ्यासाठी रोज उभा राहते. मला काय हवं काय नको ते पाहते, माझी रूम रोज क्लीन ठेवते, माझ्यातला जुना जीवा जिवंत ठेवते, असंही जीवा सांग. सोपं आहे हे सगळं. नंदिनी आणि माझ्या स्टोरीला सुरुवात नाही आणि काव्या आणि माझ्या नात्याला शेवट नाही. इकडे जीवा रडत असतो तेव्हा काकाही रडायला लागतात. तुला सगळं जमेल, यातूनही मार्ग निघेल, असं काका त्याला समजावून सांगत असतात. काका विचारतात की जीवा, या दोन्ही लग्नाचं भविष्य काय? इकडे काव्या विचारते नंदिनीला की सांग ना ताई, या नात्याचं भविष्य काय? काव्या हेही म्हणते की ताई, ज्या प्रकारे जीवा तुझ्याशी वागतात त्यावरून एवढं कळतं की ते त्या मुलीला अजूनही विसरलेले नाही आहेत. नंदिनी म्हणते की त्यांनी स्वतःनीच माझा हात धरून लग्न केलेलं आहे. आणि त्यावर काव्या म्हणते, ताई, कुठलीही गोष्ट भावनेच्या भरात केलेली योग्यच असते असं नसते. काव्या म्हणते की you never know की तेव्हा घेतलेल्या त्यांच्या निर्णयाचा पश्चाताप त्यांना आत्ता होत असेल. तर इकडे नंदिनी म्हणते की हे बघ काव्या, माझा स्वतःवर, माझ्या शहाणपणावर आणि मी बायको म्हणून माझा माझ्यावर विश्वास आहे. मागून सुद्धा मिळत नाही ते असतं दुर्दैव आणि मागितल्यापेक्षा जास्त मिळणं म्हणजे त्याला म्हणतात नशीब. काव्या, या दोघांमध्ये जेवढं अंतर आहे तेवढंच अंतर त्या टॅटूमधल्या मुलीवर आणि माझ्यामध्ये आहे. तर बेसिकली त्या मुलीला प्रेम कमावता आलं नाही आणि मी माझा संसार गमावणार नाही, असं नंदिनी ठामपणे काव्याला सांगते. काव्या इकडे खूप रागामध्ये असते. आता या विषयावर चर्चा नको असंही ठामपणे नंदिनी सांगते. 12 वाजायला 5 मिनिट कमी आहेत, तर आता आपल्याला खाली जाऊन जीवाचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे, त्यामुळं या विषयावर आता पुन्हा बोलणं नको. तर इकडे काव्या रागाने निघून जाते, नंदिनी निघून जाते. इकडे काका म्हणतात, जेव्हापासून मी तुझे गिफ्ट्स पाहिलं तेव्हाच मला सगळं लक्षात आलं, म्हणूनच तेव्हापासून मी तुला काव्यापासून वाचवतोय. जेव्हा तिने तुला शर्ट काढायला सांगितला तेव्हाही मला कळलं, म्हणूनच मी लाईट स्विच ऑफ केलं होतं. मग जीवा म्हणतो की काका, खरंच तू केलास हे सगळं? इकडे काका हेही म्हणतात की आतून तुटलेली माणसं जी असतात ना, ते तुटलेल्या काचापेक्षा खूप भयंकर असतात आणि तुमच्या मनावर खोल घाव करतात आणि नेमकं हेच काव्या करायला लागली तुझ्या मनस्थितीवर. तर जेव्हा काकाला विचारतो की ते सगळी गिफ्ट्स वगैरे तू कुठं ठेवलं आहेस, तर तेव्हा काका म्हणतो की मी एका बॅगामध्ये भरून हे सगळं अडगळीच्या एका कोपऱ्यामध्ये ठेवलेलं आहे, जे कुणालाच नाही माहिती. तर जेव्हा म्हणतो की हा फोटो पण तिकडेच ठेव, नाही तर सरळ जाळून टाक. तर इकडे काका म्हणतात की नाही, तुम्ही आज बर्थडे सेलिब्रेट करा, उद्या सकाळी तुमचं तुम्ही घराकडे निघा आणि मी माझं हे बाकीचं सगळं काम करून येतो. तर इकडे नेमकी काव्या येताना दिसते तेव्हा काका घाबरतात आणि काका हळू फोटो घेऊन जातात आणि अडगळीच्या रूममध्ये बॅगेमध्ये ठेवायला जातात. तर इकडे काव्या येऊन ह्याच्याकडे जीवाकडे उभारते तेव्हा जीवाचे वडील पार्थला फोन करतात आणि विचारतात की काय बड्डेचा भाऊ काय करताय सगळे? तर पार्थ म्हणतो की काही नाही, सगळं मस्त एन्जॉय करतोय आणि नंदिनीने मोहिते स्टाईल मटनचा रसा बनवलेला आहे, तो आता केक कापल्यानंतर ना आम्ही तो बसून खाणार आहे. तर असं सगळं बोलल्यानंतर ना वडील म्हणतात की नक्की, विक्रम काका म्हणतात की नक्की सगळं बरं आहे ना, जीवा बरं आहे ना, सगळं व्यवस्थित आहे ना? तर पार्थ म्हणतो, हो सगळं बरं आहे, पण तुम्ही एवढं का टेन्शनने विचारताय? तेव्हा विक्रम काका सांगत असतात की असं असं तुझ्या आईकडच्या माहेरकडचे कुठले गुरुजी आले होते आणि ते काही सांगणार तेवढ्यात आवाज जातो आणि पार्थ अडगळीच्या रूमकडे येतो, पण तो पाहत नाही की इकडे काका जे आहे ते फोटो सुटकेसमध्ये ठेवत असतात. तो तिथे उभा राहतो, काका तोपर्यंत फोटो ठेवून निघून जातात. आणि त्यानंतर पार्थ म्हणतो सगळं व्यवस्थित आहे बाबा, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, आणि फोन कट होतो. इकडे काव्या जीवाला म्हणत असते की तू सांगणार होतास ना आपल्या नात्याबद्दल, कधी सांगणार आहेस? तर तेव्हा जीवा तिला म्हणतो की अगं या सगळ्याने फक्त मनस्ताप होणार आहे सगळ्यांचा, कशाला तू त्या गोष्टीच्या मागे पडली आहे आणि मी अजिबात आपलं नातं सांगणार नाही आहे. तेव्हा काव्या म्हणते ठीक आहे, तू नातं लपवशील पण तू हे टॅटू माझ्या माझ्या नावाचा कसं लपवशील? तेव्हा आजच्या एपिसोडमध्ये जे आपण खूप दिवसापासून वाट पाहतो, तर आजच्या एपिसोडमध्ये काव्या नावाचा जो टॅटू असतो ते जीवा घेऊन जाळणार आहे. तर पाहूया आजच्या एपिसोडमध्ये काय होईल आणि कसं होईल. ॲक्च्युली स्टोरी खूप छान आहे, पण खूप खेचायला लागलेत ही स्टोरी. Thank you so much आणि प्लीज सबस्क्राईब करा.